नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. आज आपण महाराष्ट्रातील एका अत्यंत महत्त्वाच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या मालमत्तेवर थेट परिणाम करणाऱ्या कायद्याबद्दल बोलणार आहोत. आणि हा निर्णय आहे तुकडेबंदी कायद्यांचे उल्लंघन करून झालेल्या जमीन व्यवहारांचे विनामूल्य नियमितीकरण. महाराष्ट्र सरकारने रेग्युलरायझेशन केलेला हा जो निर्णय आहे, त्याची आज चर्चा करूयात. या निर्णयाच्यामुळे 60 लाख मिळकतधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या निर्णयाचे महत्त्व काय आहे, त्यामुळे तुमच्या जमिनीवर काय परिणाम होतील आणि 60 लाखांवर त्याचे नेमके परिणाम कसे कसे होणार आहेत आणि या निर्णयाचे फायदे तोटे काय आहेत, हे सर्व आज आपण अतिशय सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. तर थोडक्यात सांगायचं तर गुंठेवारी जमीन जी आत्तापर्यंत बेकायदेशीर होती, त्या जमिनींना कायदेशीर करण्याचा हा जो निर्णय आहे, यामुळे 60 लाख मालमत्ता धारकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. परंतु या निर्णयाचे काही महत्त्वाचे जसे फायदे आहेत, तसे एक समाज म्हणून आपल्याला तोटे देखील आहेत. म्हणूनच त्याची सर्वंकष चर्चा आज आपण करणार आहोत. तर आपल्या सर्वांना मी नेहमीच या माझ्या यूट्यूब चॅनेलवर सोप्या भाषेमध्ये सरकारी निर्णय आणि न्यायालयाचे निर्णय सांगत असतो. म्हणूनच ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल, त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉनही दाबावं आणि लाईक बटन दाबायला नक्की विसरू नका. तर महाराष्ट्र सरकारच्या महसूल विभागाने जाहीर केलेला हा जो महत्त्वाचा निर्णय आहे, जो महत्त्वाचा बदल आहे, ज्यामुळे जमिनीच्या खरेदी विक्रीच्या नियमांच्या मध्ये क्रांती घडणार आहे, काय आहे ते आज आपण बघूया. सर्वप्रथम मूळ तुकडेबंदी कायदा काय होता हे आपण थोडक्यात पाहूयात. तुकडेबंदी कायद्याचा मूळ उद्देश हा शेतजमिनीचे अतिविभाजन होऊन तिचे तुकडे किफायतशीर राहू नयेत आणि ते तसे होत नाहीत म्हणून ते थांबवणे हा तुकडेबंदी कायद्याचा हा मूळ हेतू होता. म्हणजेच शेतीसाठी आवश्यक असलेल्या किमान आकार जमिनीचा अबाधित राहावा आणि शेती ही फायदेशीर ठरावी हा त्यामागचा मूळ उद्देश होता. मात्र गेल्या काही वर्षात वेगाने झालेल्या शहरीकरणामुळे हा कायदा आता विकासाच्या मार्गातही मोठा अडथळा ठरत होता आणि 60 लाख लोकांनी ज्यांनी छोटे छोटे जमिनीचे तुकडे घेतले होते शेती जमिनीतले, ते सगळे या प्रकरणामध्ये अडकले होते, त्यांच्यासाठी मिळालेला हा दिलासा आहे. राज्य शासनाचा 2021च्या परिपत्रकानुसार 1, 2 किंवा 3 गुंठ्यांच्या मध्ये जमिनीची खरेदी विक्री करण्यावर निर्बंध लावण्यात आले होते. त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला आणि राज्यातील जवळजवळ 60 लाख मिळकतधारक या समस्येमुळे प्रभावित झाले होते. सातबारा काढण्यासाठी, फेरफार करण्यासाठी आणि दुरुस्तीसाठी देखील स्थानिक जिल्हा प्रशासनाच्या परवानगीसाठी खूप विलंबही लागत होता.
आता हा जो नवीन निर्णय आहे आणि त्याची कार्यपद्धती काय आहे ती आपण पाहून घेऊयात. महसूल विभागाने आता तुकडेबंदी कायद्याचे उल्लंघन करून झालेले जमीन व्यवहार विनामूल्य कायदेशीर करण्यासाठी आवश्यक असणारी कार्यपद्धती जाहीर केलेली आहे. यामुळे जमीन विक्री किंवा हस्तांतराचा मार्ग मोकळा होणार आहे. नवीन नियमानुसार तुकडेबंदी कशाला लागू नाही ते सर्वप्रथम हा पाहूया. हा कायदा आता खालील क्षेत्रांमधील, म्हणजे या पुढील मी जे तुम्हाला सांगतोय त्या क्षेत्रांमधील जमिनींना अजिबात लागू राहणार नाही. पहिलं, राज्यातील महापालिका म्हणजे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, नगर परिषदा आणि नगरपंचायती यांच्या हद्दीतील क्षेत्र असतील तर त्या क्षेत्रांना तुकडेबंदी कायदा यापुढे लागू होणार नाही. दुसरं, महानगर प्रदेश विकास प्राधिकरणे म्हणजे मेट्रोपॉलिटन रिजन डेव्हलपमेंट ऑथॉरिटीज आणि विशेष नियोजन प्राधिकरणे यांच्या अधिकार क्षेत्रातही हा कायदा यापुढे लागू होणार नाही. तिसरं महत्त्वाचं जे क्षेत्र आहे ते आहे प्रादेशिक योजनांमधील निवासी आणि वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर अन्य कोणती नॉन ॲग्रिकल्चर म्हणजे अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या क्षेत्रात ज्या जमिनी येत असतील त्यांना तुकडेबंदी कायदा अजिबात लागू होणार नाही. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग या भागातील 7/12 उतार्यांचे काय होणार, इथल्या लोकांना 7/12 मिळणार की नाही? तर गुंठेवारीने घेतलेल्या जमिनीची नोंद यापूर्वी 7/12 उतार्यावर होत नव्हती आणि ती इतर हक्कांच्या मध्ये येत होती. आता काय होणार आहे पाहूयात. तर कब्जेदार म्हणून नाव आता आपलं लागणार आहे. तर या नव्या कार्यपद्धतीमुळे खरेदीदाराचे नाव आता थेट कब्जेदार ऑक्युपंट होल्डर म्हणून 7/12वर लावले जाणार आहे. फेरफार मंजूर होणार आहे. जर यापूर्वीच्या खरेदीचा फेरफार रद्द झाला असेल आणि ज्यांनी कोणी यापूर्वी अशा तुकडेबंदीतल्या जमिनी घेतल्या असतील तर तो फेरफार आता पुन्हा तपासून मंजूर केला जाईल. तिसरं, शेरा काढला जाईल. 7/12वरील शेरा आता काढला जाईल. तुकडेबंदी कायदा विरोधातील व्यवहार हा शेरा आता 7/12 मधून काढून टाकला जाणार आहे. चौथं, नोंदणी नसलेल्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. नोटरी किंवा स्टॅम्प पेपरवर व्यवहार अनेकांनी केला होता आणि तसा जर तो झाला असेल आणि दस्त नोंदणीकृत नसतील तर अशा नागरिकांनाही याचा आता लाभ होणार आहे. तलाठी किंवा मंडल अधिकाऱ्यांच्याकडून असे दस्त नोंदवले जाणार आहेत, हे कृपया लक्षात घ्या. आणि तुमचा दस्त जर नोंदवला नसेल तर तो आता नोंदणी करून घ्या. मुद्रांक शुल्क भरून दस्त नोंदणी आता तुम्ही करू शकता आणि ती केल्यानंतर तुमच्या नावे 7/12 उतारा मिळू शकतो. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग याच्यात आहे. आता नियमितीकरणाचे फायदे काय आहेत, हा जो कायदा नियम रेग्युलराईज झाला आहे त्याचे बेनिफिट्स काय आहेत ते पाहूयात. तर या निर्णयामुळे अनेक महत्त्वपूर्ण फायदे लोकांचे होणार आहेत.
सगळ्यात पहिला म्हणजे की आपली मालमत्ता आता कायदेशीर मालमत्ता होणार आहे. शहरी आणि निमशहरी भागात वास्तवासाठी आलेल्या मध्यमवर्गीय भूखंडधारकांना याचा मोठा दिलासा मिळणार आहे. आता बघा, ठाणे, पुणे किंवा अगदी इतरही खेडेगावांमध्ये असो तर त्यांना त्यांची सगळी मालमत्ता आता कायदेशीर होणार आहे. तसंच पुनर्विक्रीचा मार्गही मोकळे होणार नाही. तुकडे नियमित झाले नाही म्हणून होत नव्हती खरेदी विक्री, तर खरेदीदाराचे नाव आता अधिकार अभिलेखात आल्यावर या जमिनीची पुन्हा विक्री किंवा हस्तांतरण करण्यासाठी आता कोणताही अडथळा राहणार नाही आणि यामुळे आर्थिक चालना मिळणार आहे. गरीब आणि अल्प उत्पन्न असणाऱ्या नागरिकांना याचा थेट फायदा मिळणार आहे. परिसरातील भूखंड खरेदी विक्री व्यवहारांना चालना मिळणार असून मालमत्ता व्यवहारही या निर्णयामुळे सुलभ होतील. तसंच शहर विकास आणि महसूल या सुधारणांच्यामुळे शहर विकासाला आता चालना मिळणार आहे. तसेच भूखंड विक्रीलाही चालना मिळाल्याने राज्याच्या महसुलातही आता वाढ होणार आहे. आता याचे संभाव्य तोटे काय आहेत ते बघू किंवा या निर्णयाचे धोके काय उद्भवत आहेत तेही आपण पाहून घेऊ. या निर्णयाला काही गंभीर परिणाम आणि तोटे देखील होऊ शकतात, जे शहर नियोजन आणि पायाभूत सुविधांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. पहिलं म्हणजे बांधकामात वाढ होईल. कृषी क्षेत्राचे झपाट्याने अकृषिक भागात आता या कायद्यामुळे रूपांतर होणार आहे. त्यामुळे प्रत्येकाला स्वतंत्र मालकी हक्क मिळाल्यामुळे अनियोजित किंवा अनप्लॅन्ड बांधकामे वाढण्याचे, बेकायदेशीर आता म्हणता येणार नाही, पण अनियोजित बांधकामे वाढण्याची शक्यता मोठी आहे. दुसरं, पायाभूत सुविधांची समस्या निर्माण होणार आहे. सामान्यतः जर एखाद्या व्यक्तीकडे 40 गुंठे असेल तर नगर विकास विभागाच्या तरतुदीनुसार उर्वरित जागा रस्त्यासाठी, मलनिस्सारण प्रकल्पासाठी, जलवाहिनी, वाहनतळ आणि अन्य पायाभूत सोयी सुविधांसाठी आरक्षित ठेवण्याचे नियोजन असते, हे आपल्याला माहिती आहे. मात्र तुकडेबंदी कायदा रद्द केल्याने आता कोणीही नागरिक केवळ 1 गुंठा जागा असणारी व्यक्तीही तेवढ्या अख्ख्या क्षेत्रफळावर मालकी हक्क दर्शवून बांधकाम करण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि यामुळे पायाभूत सुविधा ज्या आहेत त्याची चर्चा आपण वर केली, त्या उपलब्ध होण्यात मोठ्या अडचणी निर्माण होऊ शकतात. परिणामी शहराच्या बकालीकरणात वाढ होण्याची खूप मोठी भीती आहे. थोडक्यात सांगायचे झाल्यास महाराष्ट्र सरकारने घेतलेला हा निर्णय ज्या नागरिकांच्या मालमत्ता अनेक वर्षापासून कायदेशीर अडचणीत होत्या त्यांच्यासाठी संजीवनी देणारा ठरणार आहे. हा निर्णय एका बाजूला सामान्य जनतेला दिलासा देत आहे, तर दुसऱ्या बाजूला शासनाने पायाभूत सुविधांच्या नियोजनावर आता विशेष लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा शहरांची वाढ अनियंत्रित होण्याची शक्यता आहे. तर हे माझं मत झालं मित्रांनो. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं? तुम्हाला या निर्णयाची काही बद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याबद्दल आपण चर्चाही करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्यांनी कोणी अजूनही हा माझा चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी या चॅनल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉनही दाबावा, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहायला मिळतील. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.